नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यातील महायुती सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून सुरू असलेला वाद चव्हाट्यावर आलाय. शनिवारी महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि राज्यमंत्री यांची जिल्हा पालकमंत्री तसेच सहपालकमंत्री म्हणून सामान्य प्रशासन विभागानं नियुक्ती केली. या नियुक्तीनंतर शिवसेनेतून नाराजीचा सूर आलाय. रायगडच्या पालकमंत्री पदावर भरत गोगावले तर नाशिकच्या पालकमंत्री पदावर दादा भुसे यांची वर्णी लागणार अशी अपेक्षा शिवसेनेच्या नेत्यांना होती, मात्र तसं झालं नाही. यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये नाराजी दिसून आली. यानंतर आता रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर मंत्री आदिती तटकरे तर नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र आता या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. या स्थगितीच्या संदर्भात शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये म्हटलंय, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्याचे पालकमंत्री, सहपालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उक्त शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेल्या नाशिक आणि रायगड या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीस पुढील आदेशापर्यंत स्थगिती देण्यात येते. DS News 24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.